लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top jeans, Naira set तसेच सुटिंग शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. बेकायदेशीर मायक्रो फायनान्सच्या नावाखाली सावकारकी फोफावत चालली आहे. इचलकरंजीसह परिसरातील ग्रामीण भागात मायक्रो फायनान्स म्हणून कर्ज देणाऱ्या एजंट महिलांकडून वसुलीसाठी महिलांना शिवीगाळसह प्रसंगी मारहाण केली जात आहे. त्याचबरोबर मलाही जीवे मारण्याच्या धमक्या वारंवार दिले जात आहेत. या संदर्भात सात महिलांच्या नावानिशी पोलिसात तक्रार दिली असतानाही पोलीस प्रशासनाकडून काहीच कारवाई होत नाही. त्यामुळे बेकायदेशीर मायक्रो फायनान्सवर तात्काळ कारवाई न झाल्यास प्रसंगी कायदा हातात घेण्यासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीने हजारो महिलांसह ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा छत्रपती शासनच्या राज्य महिला अध्यक्षा सौ दिव्याताई मगदूम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला. काही दिवसापूर्वी दत्तनगर कबनूर येथील महिलांनी रात्रीच्या सुमारास वसुलीसाठी आलेल्या व उद्धट वर्तनासह शिवीगाळ करणाऱ्या चौघा कर्मचाऱ्यांची धुलाई केली होती. या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांवर गुन्हाही नोंद करण्यात आला आहे. त्यानंतर संबंधित वसुली करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून सौ मगदूम यांना या प्रकरणात लक्ष घातल्यास वारंवार जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. या संदर्भात सौ मगदूम यांनी गावभाग पोलीस ठाणे व शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे तक्रारी दिल्या असताना पोलिसांकडून मात्र कारवाई करणे दूरच, उलट हल्ला झाल्यानंतर पाहू अशी उत्तरे दिल्याचेही त्यांनी सांगितले. मायक्रो फायनान्सच्या कंपन्यांचे कर्मचारी नियमबाह्य रात्री अपरात्री महिलांच्या घरी जाऊन वसुलीसाठी तगादा लावतात. त्यामुळे अशा मायक्रो फायनान्सवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी एका समितीच्या माध्यमातून केलेल्या चौकशीत सत्तेचाळीस मायक्रो फायनान्स कंपन्यास आर बी आयच्या नियमांचे उल्लंघन करत कर्ज वाटप करत असल्याचा अहवाल शासनाकडे दिला आहे. परंतु अद्यापही त्यावर काहीच कारवाई झाली नाही. मायक्रो फायनान्स कंपन्याकडून कमिशनवर एजंट नेमले असून हे एजंट महिलांचे गट तयार करून कमिशन घेऊन त्यांना कर्ज मिळवून देतात. त्यानंतर याच एजंटांकडून वसुलीसाठी तगादा लावण्यासह हप्ता थकल्यास त्यांना तीस ते चाळीस टक्के व्याजदराने पैसेही उपलब्ध करून देतात. त्यानंतर तगाद्याने अनेक महिलांनी आपली जीवनयात्रा संपवली आहे. या संदर्भात वारंवार पुराव्यानिशी तक्रारी करूनही पोलीस प्रशासन अथवा लोकप्रतिनिधींकडून काहीच कार्यवाही होत नाही. म्हणूनच आता आम्ही प्रसंगी कायदा हातात घेऊन अवैध मायक्रो फायनान्स कंपन्या व एजंटांना बांबूचे फटके देऊ, तसेच जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच महिलांसह ठिय्या आंदोलन करू, असा इशाराही सौ मगदूम यांनी दिला आहे.
पत्रकार परिषदेत बिस्मिल्ला दानवाडे, आसमा देसाई, रुखसाना पानारी, सिमरन मुल्ला, नाजनीज मोमीन, रेश्मा मनेर, मिनाज मोमीन, मिनाज इनामदार, नजरीन खान, अमन संधी आदी उपस्थित होते.
याच्यावरती कुणीच काय जर करत नसेल तर हे कुठंतरी चुकीचं होत चाललेलं आहे. म्हणून हे मला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची वेळ आलेली आहे. हे जे दहा टक्के, पाच टक्के, वीस टक्के किंवा चाळीस टक्केपर्यंत जे व्याजदर चाललेलं आहे सावकारकी, आणि सगळ्यात जास्त हे का वाढलेलं आहे लक्षात ठेवा, कुठंतरी आपलं प्रशासन सुद्धा इथं कमी पडतं असं माझं मत आहे. गल्ली गल्लीमध्ये गुंडागर्दी सुरू झालेली आहे, आम्ही ते बघतोय. सोळा सतरा वर्षाचं सुद्धा पोरगं कोयता घेऊन आता फिरायला लागलेलं आहे, घरामध्ये ते वातावरण सुरू झालेलं आहे. हे ह्याच्यामुळेच मला वाटते फोफावलंय. सातच महिला जर का दहा हजार महिलांना नडत असेल तर त्यांच्या पाठीमागं कोण बॉस असेल याचा विचार करा. सातच महिला आहेत, त्या सातच महिला गेली आठ दिवस झाला आम्हाला धमकी वजा फोन करतायत, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, तुम्ही ह्याच्यात पडला तर म्हणून. हे सुद्धा मी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दिलेलं आहे की ह्या ह्या या प्रकारचे मला फोन येत आहेत आणि मला संपवणार डायरेक्ट, तुम्ही जर ह्या भागात हे थांबवला, तुम्ही जर ह्यांना साथ दिला तर डायरेक्ट तुम्हाला आम्ही संपवणार, ही भाषा आहे. मग ह्यांचा बॉस कोण आहे असा? इतकं मोठं जर त्यांची धाडस होत असेल आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या दारात धमकी देत आहेत, उलट तिथं सांगतायत की माझ्या विरोधात तुम्ही अर्ज द्या. मला त्या अर्जाची सुद्धा काही भीती वाटत नाही, कारण मी अन्यायाच्या विरोधात आवाज उठवते. माझी काही चुकी असेल तर तीही मला त्या लोकांनी दाखवून द्यावं, पण आम्ही कुठेही कमी पडणार नाही. मी आता तुमच्या माध्यमातून एकच सांगतोय, प्रशासनानं मी दिलेल्या अर्जावरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि हे जे काय दहा टक्के ते चाळीस टक्के व्याजदराप्रमाणे जे काही हे चालू आहे हे लवकरात लवकर यांना बंद करून आळा घालावा. नसेल तर आम्ही हातामध्ये कायदा घेणार, डायरेक्ट आम्ही दांडके हातात घेणार आणि हे फोडायला चालू करणार. मग आमच्यावरती कुठलीही कारवाई केला असेल तर आम्ही गप्प बसणार नाही.